नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज भिवरी पठारवाडी भव्य दिव्य मैदान, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सर्वांना माहितीच आहे की bakasur मुंबईला सावली देसाई मैदानात पाळला होता आणि चांगली अशी एक बिनजोड, मैत्रीपूर्ण बिनजोड जिंकून पुन्हा एकदा bakasur घाटावरती मैदान गाजवायला सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आजच्या भिवरी पठारवाडी मैदानात पुन्हा एकदा bakasur आपल्याला 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, या भिवरी पठारवाडी मैदानाचे घाटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच काढण्यात आले आहेत. त्यात bakasurची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6वर, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3वर. तर मित्रांनो, या दोन गटापैकी एका गटामध्ये आपल्याला bakasur 100% पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा मित्रांनो आजच्या मैदानात आपल्याला दिसणार नाही. डायरेक्ट 31 तारखेच्या 5 लाखाच्या आटपाडी मैदानात मित्रांनो 100% आपला सर्जा दिसेल. तर आज येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.